तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
महावितरणाच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिकांचं आंदोलन उपोषण साखळी उपोषणानंतर आता चक्क बँड बाजासह वरात काढली आहे. नेरळजवळील आंबेवाडी येथे तीन दिवसांपासून वीजच नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. तर महावितरण आम्हाला सेवा देणार की नाही असा संतप्त प्रश्नही नागरिकांनी महावितरण प्रशासनाला केला आहे. कर्जत तालुक्यात मागील काही महिन्यांपासून महावितरणाकडून नागरिकांना सेवा देण्याऐवजी मनस्ताप मिळत आहे. गेले काही महिने वारंवार बत्तीगुल प्रकरणामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे या संतापातून वीज संघर्ष समिती स्थापन करून हजारोंच्या संख्येने कर्जतमध्ये मोर्चा काढत नागरिकांनी आपल्या समस्यांचे निवेदन महावितरणाच्या अधिकाऱ्यांना दिले होते. असे असतानाही महावितरणाच्या सेवेत सुधार न झाल्याने अखेर साखळी उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात आला होता. नागरिक एवढ्या मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करत असताना देखील नेरळमध्ये आंबेवाडी ग्रामस्थांच्या विनंतीकडे महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याची घटना समोर आली आहे. गेले काही दिवस पुन्हा मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा देखील सुटला होता. त्यामुळे विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार घडत होते. मात्र त्यानंतर बहुतेक ठिकाणी विद्युत पुरवठा सुरळीत सुरू झाला. तर नेरळजवळील आंबेवाडी या वाडीत गेल्या तीन दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित झाल्याने ग्रामस्थांनी अनेकदा महावितरणाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फोन केला, मात्र कोणताच प्रतिसाद न दिल्याने नागरिकांनी संताप व्यक्त करत बँडबाजासहित महावितरणाच्या कार्यालयात वरात काढली होती. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.